आज सकाळी ना माझी थोडी गडबडच झाली, त्याच्यामुळे ना किचन नॅपकिन जे होते चेंज करायचे सकाळी राहून गेलेले. तर ते किचनमध्ये आल्यानंतर सर्वात आधी ते लावून घेतले, ते चेंज करून घेतले आणि त्याचबरोबर फ्रीजमधनं ना दोन गोष्टी काढून घेतल्या. एक होते आपले वाल जे आपण काल भिजत घातलेले, मोड आणून सोलून ठेवलेले, आणि दुसरं होतं साबुदाणे जे सकाळी मी भिजत घालून गेलेले आणि नंतर मी सांगितलेले फ्रीजमध्ये ठेवायला, तर ते फ्रीजमध्ये ठेवलेले त्यांनी. तर आता आल्यानंतर सगळे काढून घेतले आणि तुम्ही वाल बघू शकता, अगदी मस्त असे त्याचे मोड कुठेही तुटले नाही आहेत किंवा तुटले देखील नाही आहेत वाल, अगदी अख्खे असे आहेत आणि व्यवस्थित असे आहेत. साबुदाण्याची खीर करायची होती तर त्याची पण थोडीशी तयारी करण्यासाठी म्हणून ते भिजत घालून घेतले सकाळी. थोडंसं प्री प्लॅन केलं ना आपण, ठरवलं ना मेनू, की सगळ्या गोष्टी अगदी इझी अशा होऊन जातात.
नमस्कार, शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग आहे आपला गुरुवारचा आणि संध्याकाळचं सगळं देवपूजा वगैरे आवरून आता जेवणाला सुरुवात करायची. प्रत्येक वेळेस आपण जेवणामध्ये काय वेगळं करू शकतो ते मी आजच्या ब्लॉगमधनं शेअर करणार आहे. जर तुम्ही माझ्या गेल्या गुरुवारचा ब्लॉग बघाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला वालाची भाजी मिळेल, वरण भात मिळेल आणि त्याचबरोबर आपण गोडाचा पदार्थ केलेला. तेच सेम पदार्थ आपण कशा पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने, म्हणजे काय बोलतात ना, प्रत्येक ठिकाणी त्या गोष्टी केल्या जातात पण प्रत्येक प्रांतामध्ये त्याची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आज तशाच पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या मालवणामध्ये वाटपाची डाळ केली जाते, म्हणजे मी तरी वाटपच म्हणते, त्याला वाटण पण म्हणतात, पण आमच्याकडे वाटपच म्हटलं जातं. तर त्या वाटपाची, गोड्या वाटपाची मी आज वरण दाखवणार आहे. त्याचबरोबर वालाची भाजी पण आज वेगळ्या पद्धतीने आपण कशी करू शकतो ते देखील आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर अशाच बऱ्याचशा गोष्टी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. I hope तुम्हाला आवडेल आणि तुमच्या कमेंट्स देखील येतात, तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज बघायच्यात आणि मेन म्हणजे तुमची रिक्वेस्ट आहे ना बेकिंगसाठीची. आणि मला देखील असं वाटतंय की आता बेकिंगच्या बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या नाही आहेत, पण येणाऱ्या ब्लॉगमधनं मी प्रयत्न करून त्या गोष्टी लवकरात लवकर तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर अजून एक गोष्ट म्हणजे मागे मी आपल्या चॅनेलवर आपला कुर्ती कलेक्शनचा जो ब्लॉग होता तो तुमच्याबरोबर शेअर केलेला, तुम्हाला तो बराच आवडलेला. त्याची पण रिक्वेस्ट होती मला, कारण तुम्ही मला ज्या कुर्तीजमध्ये बघतात त्या तुम्हाला आवडत होत्या आणि तुम्ही रिक्वेस्ट केलेली. तर मी म्हटलं त्याच्यानंतर मी कुठून घेते, काय घेते, सगळं डिटेल एका ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं. आणि ते जे शॉप आहे शेजारी नावाचं, जे दादरला आहे, आणि त्याचे सगळे डिटेल्स मी ऑलरेडी तेव्हा पण शेअर केलेले, आजच्या व्हिडिओमध्ये पण करेन. तर आत्ता जसं मी म्हटलं की शेजारीमध्ये जेव्हा सेल चालू असेल तेव्हा मी नक्की तुम्हाला सांगेन. तर सध्या शेजारीमध्ये आता पण आत्ताच चालू झालं आहे, 5 तारखेपासून सेल चालू होईल, म्हणजे उद्यापासून.
तर तुम्हाला इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला कुर्तीज तिथून जर घ्यायचे असतील तर नक्की तुम्ही तिथे जाऊन परचेस करू शकता. हा काही प्रमोशनल व्हिडिओ वगैरे असं काही नाही आहे, पण जस्ट मला ही गोष्ट, मला मेसेज येतात त्यांच्याकडनं, अपडेट्स येतात की जसं त्यांच्याकडे सेल वगैरे काही चालू झालं किंवा काही ऑफर्स असल्या तर चालू झाल्या की मला लगेच मेसेज येतो. तर मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते. जर तुम्हाला म्हणजे तुमच्यापैकी कोणाला जाऊन तिथे परचेस करायचं असेल तर नक्की जा, खूप छान छान कलेक्शन्स असतात तिथे. आणि त्याचे डिटेल्स जे काही असतील मी त्याचा ॲड्रेस वगैरे मी तरी पण माझ्या व्हिडिओच्या खाली देईन सगळ्या गोष्टींचा. तर चला आता आपण जास्तीची बडबड न करता ब्लॉगला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण कुकर लावण्यापासून सुरुवात करूया. तर इथे मी माझ्याकडे जे डब्बे आहेत कुकरचे तेच घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक वाटी माझ्याकडे प्रमाणाची ठरलेली आहे, त्याच वाटीने मी सगळे प्रमाण घेते. एका वाटीला 2 पेले पाणी असं प्रमाण आहे आणि फक्त आपण जेव्हा डाळ घालू ना तेव्हा थोडंसं किंचितसं पाणी अजून थोडंसं जास्तीचं घ्यायचं आणि मग आपण कुकर लावायचं. आजचा व्हिडिओ आपला रिक्वेस्टेड व्हिडिओ असणार आहे, कारण आपल्या बऱ्याचशा नवीन मैत्रिणी अशा आहेत की ज्या नव्याने स्वयंपाक शिकतायत किंवा ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे. तर मला बऱ्याच दिवसापासून रिक्वेस्ट येत होती की ताई कुकर कसं लावतोयस किंवा अगदी थोडक्यात असं स्वयंपाक कसा करावा, तर ते तू आम्हाला नक्कीच डिटेलमध्ये सांग. तर त्याच्यासाठी म्हटलं आजचा साधा सोपा असा मेनू आहे आणि कितीही त्याला वाटप वगैरे असं न करता झटपट आपण कसा बनवू शकतो. कांद्याचं चॉपिंग नाही किंवा आलं लसणाचा गोंधळ नाही. बऱ्याच वेळा भाजी वगैरे करायची म्हटली ना, नव्याने जे करत असतात ना तर त्यांच्या मनात खूप गोंधळ असतो. तर अशासाठी ह्या उत्तम असा एक पर्याय आहे जो मी आजच्या व्हिडिओमधनं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आज वरण करायचं, गोडं वरण, त्याच्यासाठी मिरची आणि थोडासा टमॅटो देखील टाकला आहे. टमॅटो ऑप्शन आहे, तुम्हाला टमॅटो टाकायचा असेल तर तुम्ही वापरा, नाही टाकला तरी चालेल. आणि नवीन ज्या आपल्या शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी म्हणून आहे, मी तेल शक्यतो टाकत नाही, डाळ उतू जाते बऱ्याच वेळा असं होतं म्हणून, पण माझी नाही जात. पण मी आता तुम्हाला दाखवायची म्हणून दाखवलं आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल, तुमचं पाणी जर जास्त वाटत असेल तुम्हाला किंवा असं मनात शंका असेल की डाळ उतू जाते, तर थोडंसं तेल टाका वरून आणि तेल टाकल्यावर मिक्स करू नका, तसंच ठेवा आणि कुकर लावून घ्या आणि कुकरच्या 3 शिट्या करा. 3 शिट्यामध्ये तुरीची डाळ अगदी सुंदर अशी उकडली जाते. थोडंसं जर भिजवून ठेवलीत ना तर पटकन अशी शिजून जाते. आता भाजीची तयारी करण्यासाठी मी भाजीला फोडणीसाठी आपण कढीपत्ता आणि राई देणार आहोत, आपण कांदा टाकणार नाही आहोत. तर इथे मी टमॅटो कापून घेते, कारण भाजीला टमॅटो लागणारच आहे, कारण टमॅटोची टेस्ट सगळ्याच भाजींमध्ये आपल्याला पाहिजे असते आणि ग्रेव्ही थोडीशी करण्यासाठी टमॅटो हा खूप युजफुल आहे. त्याच्याबरोबर तुम्ही अजून तुम्हाला पाहिजे असेल तर कुठलीही काजूची वगैरे पेस्ट टाकून कुठलीही ग्रेव्ही आपण थोडीशी थिक अशी करू शकतो. तर इथे मी बटाटा घेतला आहे, कारण वालाच्या भाजीला बटाटा हा पाहिजेच आणि बटाटा नसला ना तर वालाची भाजी ही इनकम्प्लीट आहे असं मला तरी वाटतं, कारण मला वालाच्या भाजीत बटाटा खूप आवडतो. मला बटाटाच खूप आवडतो, म्हणजे बटाट्याची भाजी म्हणा किंवा बटाट्याच्या काचऱ्या म्हणा, अशा सगळ्या रेसिपी मला बटाट्याच्या खूप आवडतात.
फोडणीसाठी आता आपण राई टाकले आणि त्याच्यामध्ये फक्त कढीपत्ता टाकला आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे. याच्याचमध्ये तेलामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि जो आपला घरचा मालवणी मसाला आहे तोच मी इथे ओतलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये ना मसाला मिक्स करून घ्यायचा आणि याच्यामध्ये जे आपण वाल आहेत ते गाळून घ्यायचे, आपण पाणी त्यातलं सगळं काढून टाकायचं, वाल ओतायचे त्याच्यामध्ये आणि छानपैकी मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे मसाला आपला सगळीकडे नीट लागला जातो. आणि याच्यामध्ये नंतर आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी ज्या बशीमध्ये जे चमचा ठेवलेला ना त्याच बशीमधनं मी पाणी ओतून टाकते. माझी आई नेहमी म्हणते की त्याच्यासाठी ना वरून असं तुम्ही पाणी ओतू नका, त्याला तेवढी टेस्ट येत नाही. ज्या बशीमध्ये किंवा एखादं भांडं त्याचं वापरलेलं जर तुम्ही धुवून ते पाणी जर ओतलं ना तर त्याची टेस्ट त्या पदार्थाला खूप सुंदर अशी येते. तर म्हणून मी नेहमी ना तोच विचार करते आणि अशा पद्धतीने करते. मीठ टाकलं आहे आणि आपली भाजी शिजायला ठेवली. एक 10 मिनिटात आपली भाजी तयार होईल. एका साईडला मी जिथे कुकर झालेलं त्या साईडला भाजी शिफ्ट करून घेतली आणि दुसऱ्या साईडला आपल्याला खीर करायची. तर साबुदाणे ही अशी गोष्ट आहे ना की पटकन होणारी आहे आणि तुम्हाला प्रश्न देखील पडणार नाही की ऐन वेळेला जर आपल्याला काही गोडाचा पदार्थ करायचा असेल तर साबुदाण्याची खीर ही पटकन होते. एखाद्या वेळेस भिजवलेले साबुदाणे नसतील ना तरी तुम्ही सगळं जेवण होईपर्यंत ते भिजत घातले ना तरी देखील ते भिजले जातात. तर इथे मी साबुदाणे फक्त पाण्यात भिजत घातले, याच्यामध्ये तूप वगैरे काही नाही टाकलेलं आहे आणि जोपर्यंत त्याचा कलर पूर्ण ट्रान्सपरंट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला ते पाण्यात शिजवून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये साखर टाका, त्याच्यानंतर दूध टाका, त्याच्यानंतर तुम्हाला जो हवा आहे सुका मेवा, त्याच्यानंतर केशर म्हणा किंवा मावा म्हणा किंवा दुधावरची साई असते ती टाकली तरी तुम्ही टाकली तरी त्याच्यामध्ये चालेल. पण 2 चमचे मी ओलं खोबरं मात्र आवर्जून टाकते, याने खूप वेगळीच अशी टेस्ट येते खिरीला. जशी गावी आपण तांदळाची खीर करतो त्याच्यामध्ये खोबरं टाकतो तेव्हा त्याला एक वेगळी टेस्ट येते, त्याच पद्धतीने साबुदाण्याच्या खिरीमध्ये जर खोबरं टाकलं ना तर त्याची टेस्ट खूप वेगळी येते. सर्वात शेवटी मी वेलची पावडर टाकली आणि एका साईडला आपली खीर अजून थोडी शिजायला ठेवली. साबुदाण्याची खीर इतर खिरीपेक्षा थोडीशी जास्त अशी घट्ट होते म्हणून ही थोड्या उशिराने मी करायला घेतली, नाही तर खूप आधी अशी केली असती. तर इथे बघता बघता आपला बटाटा पण शिजलाय. मी ते चेक करून घेते बटाटा कितपत असा शिजलाय आणि बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं टाकते, कारण आपण वाटप नाही टाकत आहोत. तर वाटप टाकत नाही तर अशा वेळेस ना आमच्याकडे तर हे वरून किसलेलं खोबरं असतं तेच आम्ही टाकतो. आणि मग बऱ्याचशा भाज्या आमच्याकडे बऱ्याचशा भाज्यांमध्ये हे ओलं खोबरंच टाकलं जातं. विदर्भ साईडला बऱ्याच वेळा त्याचं दाण्याचा कूट वापरतात भाजीची ग्रेव्ही वगैरे करण्यासाठी. तसं आमच्याकडे कोकणामध्ये मालवणामध्ये खोबरं ओलं खोबरं वापरलं जातं बऱ्याचशा अशा भाज्यांमध्ये. तर प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आपण सगळ्या पद्धती म्हणजे टेस्ट करून बघितलं पाहिजे आणि शिकल्या पण पाहिजे.
तर इथे आता सगळं होईपर्यंत माझं ऑलमोस्ट झालं. आता भाजी पण झाली आणि खीर पण झाली. मी गॅस ऑफ करून घेतला आहे आणि इथे आता मी पीठ मळून घेते. तर पीठ पण मी अगदी मोजून 4 चपात्यांचंच मळणार आहे. जेवढं आपण हे लक्षात ठेवायचं, गव्हाचं पीठ आणि भाकरीचं पीठ याच्यामध्ये खूप फरक आहे. जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घेणार ना तेवढंच पीठ जर तुम्ही भाकरीचं घेतलात ना तर त्याच्यापेक्षा जेवढ्या चपात्या होणार त्याच्यापेक्षा भाकरी हे नेहमी एखादी भाकरी जास्तच होत असते भाकरीच्या पिठामध्ये. आणि एखादा स्पून किंवा त्याच्यामध्ये पण तुम्ही देखील एखादा वाटी वगैरे ठेवा आणि अंदाजाने घ्या तुम्हाला काय साईज करायची. पहिले छोट्या छोट्या पोळ्या करायला शिका आणि नंतर मग त्याच्यापेक्षा त्याची थोडीशी मोठी साईज करायला शिका. तर जेवढं तुम्हाला पाहिजे ना, एकदा तुम्ही अंदाजा घेतला की एका वाटीतनं मला 3 पोळ्या होत आहेत किंवा 2 पोळ्या होत आहेत, मग तुम्हाला अंदाज येईल आणि तेवढ्याच वाटीने तुम्ही पीठ घेऊन ते मळाल. मी मळताना त्याच्यामध्ये मीठ टाकत नाही, त्याच्यामुळे मी फक्त पाण्यातच मळते. इथे आता मिक्सरला मी खोबरं घेते कारण आपल्याला डाळीसाठी वाटप तयार करायचं आहे. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर हळद. आपल्याला बस एवढंच टाकून हे बारीक अगदी बारीक आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला डाळ फोडणीला टाकायची आहे. ॲक्च्युली डाळ फोडणीला नाही टाकली तरी चालते, पण बऱ्याच वेळा असं होतं की थोडीशी फोडणी पाहिजे म्हणून मग फोडणी टाकतात. तर इथे आपण चपात्या करून घेऊया आणि चपात्या करून झाल्यानंतर मग आपण डाळ फोडणीला टाकू, कारण डाळ फोडणीला जास्त वेळ उकळायची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये फक्त आपण वाटप टाकणार आहोत म्हणून ते थोडंसं उकळावं लागतं, नाही तर अजिबात गरज नसेल. चपात्या पण लाटताना जर तुम्ही लाटाल ना तर सुरुवातीला जेव्हा नवीन असतो ना तेव्हा अगदी हलक्या हाताने चपात्या लाटायला शिका. म्हणजे जेव्हा आपण फिरवतो ना ती ना लाटणं असतं ना ते अगदी अलगद हाताने तुम्ही फिरवा. जेवढा तुम्ही तुमचा हात अलगद ठेवाल ना तेवढी चपाती तुमची छान अशी गोल गोल फिरली जाते आणि ती आपोआपच लांब लांब म्हणजे मोठी अशी गोल होत जाते. एकदम तुम्ही जोरात जर लाटायला गेलात ना तर ती अजिबात लाटली जात नाही आणि ती चिटकत राहील. तर तसं होऊ नये म्हणून अगदी हात हलका ठेवायचा आणि पाहिजे तसं तुम्हाला जशी जमेल तशी लाटायला सुरुवात करा. आणि एकदा तुम्हाला जमलं ना की मग तुमचा हात आपोआपच वळत जाईल आणि फिरत जाईल आणि आपल्या गोल चपात्या अशा तयार होतात. फक्त छोट्या चपातीपासून तुम्ही सुरुवात करा, जसं फुलके बनवतात छोट्या साईजचे त्याच्यापासून सुरुवात करा आणि मग मोठ्या चपात्या करायला घ्या. इथे मी आता कुकरमधनं डाळ भाताचं जे काय होतं कुकरमधनं जे काय होते वरण भात सगळं काढून घेतलं आणि तुम्ही बघितलंय भात पण अगदी कुठे बाहेर गेलेला नाही, माझे डब्बे पण तसेच्या तसे क्लीन आहेत. आणि इथे मी आता वरण भाताचे जे वरण केलं त्याला फोडणी टाकून घेणार आहे. हे वाटप आहे आणि बाजूला मी ही डाळ घेतलेली आहे. फोडणीसाठी अगदी हलकं असं तेल गरम करणार आहे आणि मी फक्त कढीपत्त्याची फोडणी देणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं राई टाकली तरी चालेल, पण मी राई नाही टाकणार आहे, फक्त थोडासा कढीपत्ता टाकणार आहे, थोडंसं हिंग टाकणार आहे आणि आपली डाळ ओतून घेणार आहे. आणि डाळ ओतली की याच्यामध्येच आपण जे वाटप करून ठेवलेलं ना ते वाटप करायचं, थोडंसं किंचितसं याच्यामध्ये मीठ टाका आणि छानपैकी उकळ येऊ द्या आणि आपली वरणाची डाळ तयार झाली. माझा मामा खूप सुंदर अशी डाळ बनवतो. जेव्हा जेव्हा मी ही डाळ जेव्हा बनवते ना तेव्हा मला त्याच्या हाताच्या डाळीची आठवण होते. खूप सुंदर अशी डाळ बनवतो तो. आता बऱ्याच वर्षभर म्हणजे वर्ष झाले असतील त्याच्या हातची डाळ खाल्लेली नाही आहे.
तर असो, आज बऱ्याच दिवसांनी मी पण अशी वरणाची डाळ केली, कारण वाटपाची डाळ करणं फार कमी होतं, पण आज म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं काहीतरी वेगळं असं, कारण पद्धती आपण जेवढ्या जेवढ्या वेगवेगळ्या आपल्या फॅमिली मेंबर्सना देऊ ना तेवढे जेवणाची व्हरायटी होते आणि तेवढेच ते आवडीने देखील ते सगळं खात असतात.
तर आजच्या व्हिडिओमधनं मी बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील, पण आपल्या काही अशा मैत्रिणी आहेत ज्या आपल्या फॅमिलीला जॉईन झाल्यात, त्यांची बरेच अशी रिक्वेस्ट होती, ताई तू वरण भाताचं कुकर कसं लावतेस, किती मेजरमेंट्स घेते, किंवा अगदी कमीत कमी प्रमाणात आम्ही 2 माणसं आहोत किंवा आम्ही 4 माणसं आहोत, तर लिमिटेड जेवण कशा पद्धतीने आणि कसं मेजरमेंट घेऊन आपण बनवू शकतो, अशा मला बऱ्याचशा रिक्वेस्ट येत होत्या. तर म्हटलं आजचा जो साधा सिंपल असा मेनू होता त्याच्यामध्ये आपण सगळ्या पद्धतीचं म्हणजे पूर्ण मील पण करू शकतो गोडापासनंच आणि तेवढ्यात तेवढं मोजकं पण करू शकतो. ते आजच्या व्हिडिओमधनं सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. I hope तुम्हाला आवडेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळं बघितलं असेल जेवण, पण तुम्ही म्हणाल असेल यावेळेस तळणीचा पदार्थ ह्या गुरुवारी काहीच नाही केलाय. तर ॲक्च्युली सचिन गेलेले लालबागला, तर तिथून आम्ही लाडू सम्राटमधनं वडे घेऊन आले, तर त्याच्यामुळे म्हणून मग मी तळणीचा पदार्थ असा काही केला नाही. आणि त्याचबरोबर लाडू सम्राटचा वडा ना खूप फेमस आहे. जे लालबागला प्रॉपर राहणारे आहेत किंवा जेव्हा लालबागच्या राजाला जात असाल तेव्हा तुम्ही ऐकलं असेल लाडू सम्राटचा, आणि तुम्ही कधीतरी एकदा तरी टेस्ट केला आहे का लाडू सम्राटचा वडापाव, मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही लाडू म्हणजे इकडे गेलो तर लाडू सम्राटचा वडापाव किंवा वडा चटणी, त्याची चटणी खूप छान असते आणि वडा तर अप्रतिमच असतो. म्हणजे ते असं बोलून असं नाही सांगू शकत, तुम्ही एकदा नक्की टेस्ट करा. जर तुम्ही लालबागला गेलात तर भारत माताच्या इथे लाडू सम्राट आहे आणि तिथे तुम्ही ते लाडू सम्राटमध्ये नक्की वडा म्हणजे त्याचं फेमसच तेच आहे. त्यांची व्हरायटीमध्ये म्हणजे जेवढ्या व्हरायटी आहे त्याच्यामध्ये वडा हा खूप फेमस आहे आणि तुम्ही नक्की टेस्ट करून बघा. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आता नैवेद्याचं ताट ठेवून घेते. नैवेद्याचं ताट ठेवलं एका साईडला किंवा माझं थोडंसं किचन क्लिनिंग आहे ते करून घेईन आणि त्याच्यानंतर तुमच्यासाठी स्पेशल अशी थाळी तयार करायची, त्याची स्पेशल थाळी तुमच्याबरोबर शेअर करेन पण व्हिडिओच्या शेवटी, तर नक्की बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला उद्याच्या एका छानशा ब्लॉगसोबत भेटेन, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.
चला तर मग तुम्ही पण या जेवायला. तर सर्वात आधी आपण राईस घेत आहोत इथे आणि राईस घेतलाय आणि त्याच्यावरती वरण भात, त्याच्यावर साजूक तूप आणि बरोबर लिंबू असा बेत असेल तर अगदी आपल्याला भाजी नसेल तरी चालते, पण त्याचबरोबर जर वालाचं बिरडं असेल किंवा वालाची भाजी असेल ना तर अतिउत्तम, बोलतात ना सोने पे सुहागा असा काहीसा योग जुळून येतो, मस्त असं जेवण होतं. वालाची भाजी ही आणि वरण भात असेल ना तर प्रश्नच नाही. तर इथे वालाची भाजी घेतली, त्याचबरोबर आपण खीर घेतली आणि त्याचबरोबर लाडू सम्राटमधनं आणलेला बटाटा वडा, त्याचबरोबर इथे मी लिंबाची फोड ठेवून घेते, त्याचबरोबर आपण चपात्या भाजलेल्या तर त्या चपात्या आहेत. आणि आज आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर मी म्हटलं आज देवाला नैवेद्य म्हणून लाडू घेऊन आलेलो आम्ही, तर ते लाडू एक प्लेटमध्ये ठेवला आहे आणि असा आपला आजचा जेवणाचा मेनू तयार झालेला आहे.